नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे तेरा नोव्हेंबर. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर आपण सविस्तरपणे या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हणलं, सध्या आपल्याला जे आहे पावसाचे वातावरण सध्या कुठेही पाहायला मिळत नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा जे आहे पावसाला या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे बारा नोव्हेंबर आणि आता सध्या जे आपलं आज रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हणलं तर आज रात्रीच्याला सुद्धा जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो थंडीमध्ये वाढ होईल, थंडी जाणवेल जास्त. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आता उद्या दिनांक आहे तेरा नोव्हेंबर आणि शेतकरी मित्रांनो उद्या तेरा नोव्हेंबरला सुद्धा राज्यामध्ये हवामान उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त दुपारनंतर काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यातील कोणत्याही भागामध्ये काय पावसाची शक्यता कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे आपल्याला पावसाचे वातावरण आपल्याला अजिबात या ठिकाणी कोणत्याही भागामध्ये पाहायला मिळत नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये चौदा तारखेपासून, जसं की आपण काल मागच्या व्हिडिओमध्ये सांगत आलो आहे की चौदा तारखेपासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार. तर चौ चौदा तारखेला जे आहे राज्यामध्ये शेतकरी मित्रांनो चौदा तारखेला जो पाऊस पडणार आहे म्हणजे उद्याचे दिवस राज्यामध्ये काय पावसाचे वातावरण राहणार नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो परदेशी म्हणजे चौदा चौदा तारखेला गुरुवारच्या दिवशी जे आहे शेतकरी मित्रांनो काही भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा पाऊस जे आपल्याला सायंकाळपासून राहणार आहे. चौदा तारखेला जे आहे रात्रीच्या दरम्यान हा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तरी हा पाऊस जे आपला कराड, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर तसेच जे आहे सांगली, विटा आणि इस्लामपूर, तासगाव, कुची आणि कुरण कुरणवाड तसेच जे आहे चिकोडी, निपाणी, गारगोटी, फोंडा आणि कुंकालेश्वर, मालवण, सावंतवाडी आणि सोलापूर तसेच जे आहे आपल्या शेतकरी मित्रांनो पंढरपूर, तुळजापूर तर मोहाल आणि जे आहे अकलूज, सांगोले तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला चौदा तारखेच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो चौदा तारखेला रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल आणि रात्रीच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये चौदा, पंधरा, सोळा तारखेपर्यंत म्हणजे सतरा तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आपला काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो चौदा, पंधरा, सोळा तारखेच्या दरम्यान कोकण भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा जोर जास्त राहील आणि मराठवाड्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि जे आहे तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातसुद्धा ढगाळ वातावरण राहील आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे आपला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये काय आपल्याला जे आहे पावसाची शक्यता फक्त कोकण भागामध्ये जास्त राहणार आहे. हा पाऊस कोकण भागामध्ये जास्त पा आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो पंधरा, सोळा, सतरा तारखेच्या दरम्यान मराठवाड्यातील काही भागामध्ये आपला जसं की बीड जिल्हा तसेच लातूर जिल्हा, अहमदनगर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा जे आपला पंधरा, सोळा तर सतरा तारखेदरम्यान राज्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. फार काय मोठा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातील जर पाहायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव तसेच जे आहे खानदेश भागामधील जळगाव, चाळीसगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो चौदा पंधरा तारखेदरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. फार काय मोठा पाऊस आपल्याला त्या भागामध्ये राहणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो जसं की पुणे, मुंबई या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुणे मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पंधरा सोळा तारखेदरम्यान पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये चौदा तारखेच्या दरम्यान कोकण भागामध्ये चांगलाच पाऊस पडणार आहे. या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. ते त्या ते म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर हे तीन जिल्हे आहेत. ह्या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आहे चांगला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर आपण या ठिकाणी उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेलाच आहे. उद्याच्याला काय राज्यामध्ये पावसाचे वातावरण पाहायला मिळणार नाही. उद्याच्याला राज्यातील हवामान पूर्णपणे आपल्याला कोरडे पाहायला मिळणार आहे. म्हणजे थोडंफार दुपारनंतर ढगाळ वातावरण राहू शकतं, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता अजिबात जे आहे पाहायला मिळणार नाही. जसं की शेतकरी मित्रांनो आज आहे बारा नोव्हेंबर, तर आजसुद्धा जे आहे वातावरण आपल्याला कोरडेच राहणार आहे. उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे आणि चौदा तारखेलासुद्धा राज्यामध्ये तसेच वातावरण राहील दिवसभर. फक्त रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला चौदा तारखेच्या दरम्यान कोकण भागामध्ये कोकणपट्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा होता जे आहे शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. आणि शेतकरी मित्रांनो जे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण जो अंदाज सांगितलेला आहे तो एकदम या ठिकाणी परफेक्टपणे म्हणजे चौदा चौदा तारखेला शंभर टक्के आपल्याला जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो म्हणजे कोकण भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. कोकण भागामधील जर शेतकरी जर कोणी पाहसाल तर ते शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे तुमच्या भागामधील तुमची काय कामे राहिले असे शेतीची तुमची कामे करून घ्यावी. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो हा जो पाऊस आहे आपला मराठवाड्यातील जर शेतकरी जर म्हणत असेल की आमच्या भागामध्ये पाऊस पडणार का, तर तर शेतकरी मित्रांनो जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला पंधरा सोळा सतरा तारखे तारखेच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जर अचानक वातावरणामध्ये जर बदल झाला तर ते सुद्धा मेसेज जे आहे शेतकऱ्यांना, पावसामध्ये जर अचानक वातावरण बदल झाला तर ते सुद्धा शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. परंतु सध्या आपलं जे वातावरण पाहायला मिळत आहे त्यानुसार आपण या ठिकाणी अंदाज सांगितलेला आहे. आता सध्या आपल्याला जे आहे कोकण भागामध्येच पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सध्या आपल्याला पावसाचे वातावरण चौदा तारखेदरम्यान चांगले पाहायला या ठिकाणी मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये का आता सध्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं हवामान आपल्याला पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्या भागामध्ये काय पावसाची शक्यता अजिबात पाहायला मिळणार नाही. विदर्भातील जिल्ह्यामध्ये हवामान आपल्याला पूर्णपणे जे आहे कोरडे राहणार आहे. तर हा होता जे आहे शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर राज्यामध्ये जे आपला चौदा तारखेपासून ते जे आपल्याला जवळजवळ अठरा तारखेपर्यंत म्हणजे एकोणीस तारखेपर्यंत राज्यातील काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि राज्यातील थंडीचे जे थंडीचे प्रमाण जे आपल्याला वाढेल. आणि शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये चौदा तारखेला पाऊस पडणार क्या पडणार पडला तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जो आपण अंदाज सांगितलेला आहे त्या भागामध्ये आज तुमच्या भागामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे का, काय पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे का, तसे सुद्धा या खाली कमेंट करून नक्की सांगा. तर आज रात्री आज रात आपल्याला जे आहे कोणत्याही भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर हा होता जे आहे शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो धन्यवाद आणि आमच्या चॅनलला असेच सबस्क्राईब सपोर्ट करा.